प्रति पंढरपूर पिंपळगाव हरेश्वर या नगरीमध्ये हरी आणि हरेश्वर यांचा संगम मिळून प्राचीन तेराव्या शतकात बांधलेलं हेमाडपंथीय प्राचीन मंदिर, यामध्ये जगातील सर्वात मोठा शिलालेख जो जवळपास पंचेचाळीस फुटाचा आहे हा आपल्याला तिथं बघायला भेटतो. आणि त्या शिलालेखावर मंदिर बांधकाम व्यवस्थापन यांच्याविषयीची माहिती ही लिहून ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे तिथं बहुळा आणि डुबा या दोन नद्यांचा संगम आपल्याला बघायला भेटतो. तर असा जो आध्यात्मिक वारसा आहे त्यात अजून एक अशी आख्यायिका आहे की भस्मासुराचा वध हा या ठिकाणी झाला आहे. तर अशा प्रकारे हे जे हरी आणि हरेश्वराचं मिलन आहे, तर याच्यात दर शिवरात्रीला खूप मोठा उत्सव हा साजरा केला जातो आणि त्यामध्ये परिसरातील तसेच राज्यातील आणि राज्याबाहेरील सगळे हरेश्वर भक्त, महादेवाचे भक्त एकत्र येतात आणि भक्तिमय वातावरणामध्ये हा उत्सव शिवरात्री ही साजरी केली जाते.